नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
गेल्या सात महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी लोकशाही पद्धतीने आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाला राज्य सरकार हुकुमशाही पद्धतीनं चिरडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा अहमदनगरकडून केला जातोय. सरकारने मराठा समाजाला घाबरून आणि आगामी लोकसभा लक्षात घेऊन हुकुमशाही पद्धतीने आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची कबुली दिली होती, मात्र त्यांनी समाजाची फसवणूक केली आहे. याच्या निषेधार्थ गोरख दळवी म्हणाले, जंगले महाराज शास्त्री डोंगरगंज यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात येत आहे आणि या महोत्सवामध्ये ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र टरबूज म्हणतो ते येणार आहेत. मात्र आम्ही त्यांना अहमदनगर शहरात प्रवेश करू देणार नाही. त्यांना आम्ही काळे झेंडे दाखवून त्यांचा विरोध करणार आहोत.
जय शिवराय. नगर शहर व नगर शहराजवळील जे खेडेगाव आहेत त्यांच्या वतीने आज आम्ही कोहिनूर मंगल कार्यालय इथं मीटिंग घेतली आहे. का हे सरकार जे हुकुमशाही पद्धतीने जे आंदोलन चिरडत आहेत, आंदोलन जे सुप्रीम कोर्टाने निर्देश घालून दिलेले आहेत का लोकशाही पद्धतीने व्हावेत, लोकशाही मार्गानेच आंदोलनं चालू आहेत, म्हणून तर सात महिने आंदोलन टिकलं. पण ज्यावेळेस सरकारला जाणवत आहे का जसं जसं आमचं खासदारकीचे वगैरे इलेक्शन जवळ येणार आहेत, आचारसंहिता लागणार आहेत आणि जर मनोज जरांगेंना शांत केलं नाही तर सत्ता येणार नाही, त्या हिशोबाने त्यांनी हुकुमशाही पद्धतीने आंदोलन चिरडायचा प्रयत्न केला. जे सगळे सोयऱ्यांच्या मधून आमचा आरक्षणाचा शब्द दिलता, छत्रपतींची शपथ घेऊन मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलता, ते त्यांनी टाळून जे आरक्षण टिकणार नाही, फसवं आरक्षण दहा टक्के वाढीव पन्नासच्या वर न टिकणार आरक्षण त्यांनी दिलं. त्यात इलेक्शनच्या तोंडावर पानं पुसण्याचा तीन वेळेस प्रयत्न झाला होता आणि हे टिकणार नाही माहित आहे म्हणूनच पुढचे आंदोलन चालू केले. आणि कोपड ज्या वेळेस आंतरवाली सराटीमध्ये मनोजदादा जरांगे बसले आणि त्यांचं आंदोलन चिरडायचा प्रयत्न केला, ते आंदोलन चिरडत असताना ज्या वेळेस पाटील आक्रमक होत पाटील मुंबईला निघायचं म्हटले तर त्यांनी लगेच संचारबंदी त्यांच्यावर लावली आणि आंदोलन मोडीत काढायचा प्रयत्न केला. तिथले मंडप, छत्रपतींचा पुतळा, ते स्टेज बी काढायचा प्रयत्न केला की यांनी परत तिथं आंदोलन करू नये. आणि त्यावेळेस आम्हाला असं समजलं की आता सरकार हे आंदोलन मोडीत काढते. त्यासाठी आज नगरमध्ये जे मीटिंग होती त्या मीटिंगमध्ये सर्वानुमते एक ठराव केलाय का जंगले महाराज शास्त्री डोंगरगण त्यांची पंच्याहत्तरावी अमृत महोत्सव साजरा होत आहे आणि त्याच्या सांगत्याला अख्खा महाराष्ट्र ज्याला टरबूज म्हणतोय ते टरबूज त्या सांगत्याला येणार. आणि या टरबुजानीच, या अनाजी पंतांनीच आज महाराष्ट्राचं मराठ्यांचं जे आंदोलन लोकशाही मार्गाने चाललेलं होतं हे संपवण्याचा प्रयत्न तो करत आहे. आणि म्हणून आज एकमुखाने आम्ही ठराव केला आहे नगरकरांनी की टरबुजाला इथं कसल्या परिस्थितीत विरोध करायचा आणि हे टरबूज इथं येणारच नाही एवढा प्रयत्न आम्ही आज त्याचा करणार. आणि आल्यानंतर त्याची काय परिस्थिती होती हे त्यांनीच त्याचं समजून घ्यायचं. कुठं काळा होईल, कुठं झेंडे दाखवले जातील, कुठं त्याच्या गाडीवर आम्ही मराठी हल्ला करू हे पण त्याला कळणार. आणि त्याला जर कोणते आमच्यावर गुन्हे दाखल करायचे असले तर यायच्या अगोदरच आम्हाला अटक कर बाबा, कारण आम्हाला तू अटक जर नाही केलं तर आम्ही तुला नगरमध्ये आल्यावर काळ्या शाईनी पूर्ण भिजवल्याशिवाय राहणार नाही. आणि मराठे काय असते आणि मराठ्यांची दहशत काय असते हे नगरकर तुला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि टरबूज हे तू आहेच आणि अनाजी पंत आत्ताच्या कलियुगातला तू आहेच, हे तू तुझ्या स्वतःच्या कर्तृत्वाने सिद्ध करून दिलंय का मराठ्यांचं आंदोलन चिरडायचा प्रयत्न करतोय, म्हणून हा आक्रोश आहे तुझ्याबद्दल. आम्ही पण बीजेपीला मतदान केलेलं आहे, पण आम्ही यासाठी नव्हतं केलं की आमच्या मराठ्यांचं तू वाटोळ करणार आहे, पण तू वाटोळ करतोयच हे मागच्या वेळेस बी लक्षात आलं आणि आता तर पूर्ण लक्षात येतंय का तूच सगळं वाटोळ आमचं करू राहिलाय आणि आमचं आंदोलन चिरडायचा प्रयत्न करतोय. म्हणून तुला आम्ही आज इथून इशारा देतो, तू नगरमध्ये येऊन दाखवच, तुला नाही काळा केला तर आम्ही बी छत्रपती नाही म्हणून तुला सांगणार.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.